अमरावती जिल्ह्यातील तिवसा शहरात तीन सप्टेंबरच्या भर दुपारी एका युवकासह त्याच्या आईला कायमच संपवल्याची खळबळजनक घटना घडली आहे. मुलासह आईची चाकूने सपासप वार करत निर्घृण हत्या करण्यात आली. या हल्ल्यात दहा वर्षीय चिमुकला सुद्धा गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. अमोल वसंत डाखोरे वय वर्ष चाळीस व त्याची आई सुशीला डाखोरे वय वर्ष साठ असे दोन्ही मृतकाचे नाव समोर येत आहे. जबर हल्ल्यात मुलाचा घटनास्थळी घरासमोरच मृत्यू झाला तर त्याच्या आईने उपचारादरम्यान रुग्णालयात शेवटचा श्वास घेतला. जुन्या वादातून बदल्याच्या भावनेतून हत्या झाल्याची माहिती समोर येत आहे. भर दुपारी दोघांची निर्घृणपणे घरासमोरच हत्या केल्याने तिवसा शहर हादरले आहे. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. घटनेतील हत्या करणारे दोन्ही आरोपी फरार झाले असता पोलिसांनी काहीच वेळात मारेकरी दोघांना ताब्यात घेतले. राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत कार्यरत आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा मागील पंधरा दिवसांपासून सुरू असलेला संप अद्यापही सुरूच आहे. आज सोळाव्या दिवशी भर पावसामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद समोर थाळ्या वाजवून सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या संपामुळे जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा रुग्णालय तसेच ग्रामीण भागातील रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण मात्र वाढला आहे. संपामुळे ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था पूर्णपणे ढासळली असून शासनाने आमच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी आंदोलक कर्मचाऱ्यांनी केली आहे. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या सावंगी मगरापूर या गावात सार्वजनिक ठिकाणी बावन्न पत्त्यांचा हार जीतचा जुगार सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी धाड टाकून धडक कारवाई केली. चांदूर रेल्वे पोलिसांनी या जुगारात आठ जुगारींना ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली. जुगार स्थळ येथून नगदी पंचेचाळीसशे रुपये, एकोणवीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल असा एकूण तेवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई चांदूर रेल्वे पोलीस निरीक्षक अजय आकरे यांच्या नेतृत्वात पोलीस कर्मचारी वसंत चव्हाण, अतुल क्षीरसागर, सागर पाचपोर, रवी भुताडे, संदीप बदुकले, ऋषिकेश जगदाळे यांनी केली. कर्नाटक आणि तेलंगणा राज्यातील काँग्रेसच्या सरकारने दलित आदिवासींचा विकास निधी इतर योजनांकडे वळवलेला, तर महाराष्ट्रातही भाजप सरकारनं लाडक्या बहिणीसाठी निधी वळवला. हे दोन्ही पक्ष दलित आदिवासींना न्याय देऊ शकत नाहीत असा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजली आंबेडकर यांनी केला. त्या वाशिमच्या मालेगावमध्ये आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दलित आदिवासींनी वंचित बहुजन आघाडीला निवडून दिलं पाहिजे असं आवाहनही त्यांनी केलं. राज्य सरकारने कुणाला मूर्ख बनवले हे कळत नाही. यापूर्वी देखील अशीच गुगली टाकून मनोज जरांगे यांना शेंडी लावली होती. त्यावेळी देखील त्यांना फसवलं असेल किंवा ओबीसीवर अन्याय केला असेल, काहीही होऊ शकते. मराठा समाजाचं ओबीसीकरण करण्याचा हेतू राज्य सरकारने साध्य केल्याचा आरोप माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केला आहे. राज्य सरकार ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असे म्हणत होते, मात्र त्यांनी ओबीसी आरक्षणावर दरोडा टाकल्याचा गंभीर आरोप माजी खासदार राठोड यांनी केला. ओबीसी, मराठा आणि राज्य सरकार हा लढा सुरू राहणार असल्याचे स्पष्ट करीत माजी खासदार राठोड यांनी निषेधही नोंदवला आहे. पहूर येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक नसल्याने विद्यार्थी, पालक आणि गावकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला. तारीख नको, शिक्षक पाहिजे अशा फलकांसह दोन सप्टेंबरला पंचायत समितीवर धडकणार होते. प्रशासनाने भनक लागताच गट शिक्षण अधिकारी कुंभारे, केंद्र प्रमुख मुडे यांनी गावात येऊन तात्पुरत्या शिक्षकाची नेमणूक केली.
गावकऱ्यांनी कायमस्वरूपी शिक्षकासाठी लेखी आश्वासन घेतले. यावेळी गावकऱ्यांनी आणि शाळा व्यवस्थापन समितीने गट शिक्षणाधिकारी यांनी केंद्रप्रमुख यांना स्पष्टपणे सांगितले की जोपर्यंत शासनाच्या नियमानुसार कायमस्वरूपी शिक्षकाची नियुक्ती होत नाही तोपर्यंत आम्ही तात्पुरत्या शिक्षकांना सोडणार नाही. याबाबत लेखी आश्वासन घेऊन आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले. यावेळी सरपंच अंकुश मुंडे, शाळा समिती अध्यक्ष नितीन मुंडे, उपाध्यक्ष भिकाजी डाखोरे, शिक्षक विजय मोरे, मुख्याध्यापक सांगडे उपस्थित होते. शेतकरी संघटनेचे नेते स्वर्गीय शरद जोशी यांच्या जयंतीनिमित्त बुलढाण्यातील शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शरद जोशी यांना आगळेवेगळे अभिवादन केले. पावसात स्वर्गीय शरद जोशी यांची प्रतिमा डोक्यावर घेऊन शहरातून दिंडी काढण्यात आली. दरम्यान विविध घोषणा देण्यात आल्या. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद जोशी यांना अभिवादन करत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये खुल्या अर्थव्यवस्थेला पर्याय नाही. शरद जोशी यांनी कृषी कृती दलाचा अहवाल पंतप्रधान कार्यालयाला दिला आहे, त्याची अंमलबजावणी व्हावी यासह इतर मागण्या करण्यात आल्या. या दिंडी दरम्यान गळ्यात आणि हातात हातकडी घातलेल्या शेतकऱ्याने सर्वांचे लक्ष वेधले होते.